वळूया पुढल्या बातमीकडे. पुण्यामध्ये महार वतनाच्या जमिनीचा 1800 कोटींचा घोटाळा. पार्थ अजित पवार यांच्या कंपनीवरती गंभीर आरोप. महसूल मंत्रालयाकडे चौकशीची मागणी. महार वतनाच्या याच भूखंडासंदर्भात पार्थ पवारांवरती आरोप होतो. हीच ती जमीन आहे ज्याच्या संदर्भातला आरोप पार्थ पवारांवरती होतोय. 1800 कोटी रुपयांची आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही सरकारी जमीन आहे. या सरकारी जमिनीचा व्यवहार झाला तो गैरव्यवहार पद्धतीनं झाला, गैरपद्धतीनं झाला आणि ही जमीन 1800 कोटींची आहे जी केवळ 300 कोटींना दिली गेली. याच्या पाठीमागे नेमकं काय आहे, कोणाचे हात आहेत, या संदर्भातले आता तपास सुरू आहे, चौकशी सुरू आहे. मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय की अशा पद्धतीच्या कोणत्याही चुकीच्या व्यवहारांना समर्थन दिलं जाणार नाही. त्यामुळे अजित पवारांसमोरच्या अडचणी निश्चितपणानं वाढलेल्या आहेत.